नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या नवीन रेसिपीमध्ये. इथे मी फराळासाठी काही वेफर्स, चकल्या आणि पापड्या तळून घेणार आहे. पण मेन प्रश्न हा असतो आपल्या सर्व बायकांना की हे तळलं तर खरी, पण मग हे पोटभर खाल्ले जाईल का? किंवा मग आपण लहान मुलांनासुद्धा ओरडत असतो, अरे जास्त तेलकट खाऊ नको, किंवा मग काही तळलं तरी आपण मुलांना म्हणतो अरे खोकला लागेल, जास्त खाऊ नको. आणि मेन म्हणजे इच्छा तर खूप असते खाण्याची आणि पोटभर पण खावं असं वाटतं, पण मग हे तळलेलं आपल्याला पोटभर खाल्लं जात नाही. आता हे आपल्याला पोटभर खाल्लं जावा किंवा मग आपल्याला खोकला नाही लागावा त्यासाठी मी यासोबत आता काही रेसिपी बनवली आहे, तीच आता मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. आता इथे मी काही भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहे आणि हे आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेणार आहोत. त्यामध्ये आपल्याला चवीनुसार हिरव्या मिरच्या घालायच्या आहे. हिरव्या मिरच्या तुम्ही तुमच्या अंदाजाने घालू शकता. त्यानंतर इथे जिरे घालायचे आहे आणि बारीक कापलेली कोथिंबीर घालणार आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालून हे बारीक वाटण करून घ्यायचे आहे. हे बघा, मी सर्व इथे बारीक करून घेतलेले आहे. आता मी एका पॅनमध्ये थोडेसे तेलामध्ये जिरे घातलेले आहे. तुम्ही जिरे नाही घातले तरीही चालेल. आता इथे मी हे सर्व वाटलेलं वाटण इथे मी घालून घेतलेलं आहे आणि तुम्हाला ही आमटी किंवा मग ही चटणी कितपत पातळ किंवा दाटसर हवी असेल त्यानुसार तुम्ही इथे पाणी घालू शकता. चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि कमी गॅसवरती याला एक छान उकळी आल्यानंतर वरनं आपल्याला मस्त हिरवीगार कोथिंबीर पेरायची आहे. मेन म्हणजे ही आमटी आपण जेव्हा पापड्या, वेफर्स आणि चकल्यांसोबत खातो तेव्हा एकदम चवीला अप्रतिम आणि भन्नाट अशी लागते आणि आपलं पोटही भरतं आणि आपल्याला खोकला होण्याची अजिबात भीती राहत नाही. आणि लहान मुलांना मेन म्हणजे ज्यांना आता माझ्या लहान मुलाचे दात ना सध्या पडायला लागलेले आहे, त्यामुळे ते हालत आहे, त्यामुळे त्याला तर हे खूप आवडतं आणि त्याला चावायला अजिबात त्रास होत नाही. आता तो कसा खातो मी तर तुम्हाला दाखवते. हे बघा, तो अशी चकल्या तोडून घेतो. त्याला चकल्या फार आवडतात, पण मग त्याला आता हा चकल्या तोडून घेतो आणि त्यावरनं तो या प्रकारे अशी आमटी म्हणजे जी आपण बनवली आहे ती यावरनं टाकून चमच्याने थोडीशी नरम झाली की मग खातो. आपल्याला इतपत म्हणजे कितपर्यंत आपल्याला खायचे आहे त्यानुसार आपण चकल्या त्यामध्ये तोडून घालाव्या, नाही तर त्या लगेच नरम पडतात. आता लहान मुलं आणि वयस्कर माणसासाठी ही तर भन्नाट रेसिपी आहे. थोडीशी नरम खाल्ल्यानंतर चकलीची पण चव लागते आणि आमटीचीही चव लागते आणि पोटही भरतं. आता एका प्लेटमध्ये मी वेफर, चकल्या आणि पापड्या ठेवून घेतलेल्या आहे आणि त्यासोबतच आपण बनवलेली जी आमटी आहे ती यासोबत ठेवून घेणार आहे. बघा किती सुंदर असं फराळाचं ताट तयार झालेलं आहे आणि खोकला लागण्याच्याही भीती नाही आणि पोटसुद्धा भरायची पटकन अशी झटपट ही रेसिपी आहे. आजची तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपी.